गेल्या अनेक दिवसापासून बारामती तालुक्यात खुन्याचं सूत्र असतील किंवा हाफ मर्डर असतील, असे अ, हल्ले असतील, असे अनेक सूत्र बारामतीत गेले काही दिवसापासून चालू आहेत आणि असाच पुन्हा अ, हल्ला काऱ्हाटीमध्ये एका कुटुंबावरती झालेला आहे. अ, आपल्यासोबत ते कुटुंब आहे, आपण त्यांची चर्चा करणार आहोत. नक्की काय प्रकरण आहे, कशा पद्धतीने हल्ला झालेला आहे आणि काय कारण आहे?
मी महेंद्र सीताराम खेत्रे, मी मामा मुलाचा. दुसरा विषय असा, माझा बाचा कामाला गेला होता, म्हणजे बाच्याकडे मुरघास भरा गेला होता. मुरघास भरून येताना पंधरा वीस जणांनी एका मुलाने त्याला फोन करून बोलवून घेतलं, तू माझ्याकडे का बघितलं, मी तुझ्याकडे का बघितलं, तू सुप्यात ये, तुला नमुना धावतो, तुझ्यात किती माझे, तुला किती पावर ती बघायची मला. त्याला बोलवून घेतल्यानंतर ना पंधरा वीस जणांनी त्याला भरपूर मारलं. मारल्यानंतर ना त्या तिघा जणांची नावं मयूर पानसरे, स्वप्नील कदम आणि रोहित पानसरे, ह्या तिघा जणांनी त्याला भरपूर मार दिला. तोंडातनं रागात येते, चार दात वरचं पडल्यात, खालचं चार दात हलत्यात, आतनं आत म्हणजे टाळ्याला टाकं पडल्यात, होटाला टाकं पडल्यात. समोर पोलीस बघत होते तरीच पोलीस म्हणजे दवाखान्यात न्या. पोलिसांचं काम होतं कमीत कमी ते पोरं पळताना लगेच आणून पकडायचं काम होतं.
म्हणजे पोलिसांना देखता हा प्रकार सर्वत्र झालेला आहे.
पोलिसांना तिथल्या लोकांनी फोन केला की पोलिसांनी तिथं सोडवलं, पण पोलिसांनी तिथं लगेच किककेशन घ्यायला पाहिजे होती की पोरं पळतात, ह्यांना पहिले धरायला पाहिजे, ह्याच्या रागात ह्यांना दिसतंय समोर, तरी त्यांनी ते पोराला म्हणले तुम्ही दवाखान्यात घेऊन जा. पोलिसांचं काम होतं, पोरं पळत असताना पहिले धरायचं काम होतं. ती जर पंधरा वीस जणांच्या तावडीतनं पोर जर मेल असतं तर आम्ही कोणाला बघितलं असतं?
अ, ह्याच्या आधी काय तुमचे अ, त्या कुटुंबावर भांडणं वगैरे काय वाद वाद वाद
त्या त्या मुलावर आमच्या कुटुंबावर भांडणं बिंडणं काहीच नव्हती. एकामेकीकडे नुसतं रोडने येताना बघाबघी झालेली. तर बघाबघी झाल्यानंतर तो म्हणला तू का माझ्याकडे बघितलं, मी तुझ्याकडे बघितलंय, मग तुझ्या गाडीत दम येतो, तू ये म्हणला खाली, तुला धावतो काय असेल ते. आणि डायमंड चौकात आल्यानंतर ना त्यांनी काटे लोखंडी पाईपाने मारलं, काटेने मारलं, दगडाने मारलं, ह्याने फायटरने मारलं. पोराचं रगात थांबत नव्हतं, पोर मरता मरता वाचले. आणि कोणाकडे बघितलं असतं?
मग तुम्ही या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये काय तक्रार वगैरे दाखल केलेली आहे आणि काय आता त्यांची काय परिस्थिती?
आम्ही कंप्लेंट दाखल करायला गेल्यानंतर ना आज सहावा दिवस आहे हे झालेल्या वेळेला हा विषय होतोय, तरी आम्ही रोज म्हणतोय बा ते पोरं काटं करू शकत नाही. त्यांचे आई वडील येतात, रोहित बापूराव पानसरे येतात, म्हणतात मिटावतं घ्या, तुमचं काय असेल ते खर्च देतो. पण
त्यांचं काय अ, राजकीय वलय वगैरे आहे का गावामध्ये किंवा काय असं पोलिसांवर दबाव आणून हे प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न करतायत?
ते नाही मग आपल्याला काय सांगता येत तसं तिथलं.
अ, आहे का तसं काय?
राजकारण दबाव म्हणजे त्यांच्या डोक्यात आहे की पैसे देऊन बाबा हे प्रकरण दाबायचं, काय ह्यांना मिटवाय घ्यायचं. पण आम्ही म्हणलं बा आमचं पोरं उद्याचं मेल असतं तर आम्ही कोणाकडे बघितलं असतं?
आता तुमची काय मागणी आहे?
आमची माग आमची
आमची मागणी फक्त हीच आहे की ती ती आहेत ना पोरं, ती पोरं पंधरा वीस पोरं ती पोलीस स्टेशनला आली पाहिजेत.
पंधरा वीस पोरं.
अ, काय सांगाल तुम्ही एक अ, अ, मुलाच्या बाबा?
माझं सांगून हाय, माझं पोरग कामाला गेलेलं होतं, तिथनं येताना त्यांनी मारलेले पोराला. रोज आम्ही मजुरी करतो, आम्ही कशाच्या जीवावर त्याला नीट करायचं? आम्ही रोज मजुरीच्या ह्याने होणार आहे का त्याचा खर्च एवढा? आता किती होईल खर्च आता? आणि जर जास्त कमी झाला तर आम्ही काय केलं असतं? आम्हाला तेवढंच एक मुलगा या.
अ, तर आपण एकंदरीत जर पाहिलं तर अनेक प्रकरणं बारामतीमध्ये असे सु- सुरूच सुरूच आहेत. तर पोलीस प्रशासन अ, या ठिकाणी नक्की अ, काय ॲक्शन घेते? पोलीस स्टेशन अ, गेले अ, काही दिवसापूर्वी अ, उपमुख्यमंत्री अजितदादांनी या संदर्भात पोलिसांना कडक सूचना देऊनही हे प्रकरण या ठिकाणी अ, हो- होतंयच. तर एका सक्षम अधिकाऱ्याची बारामती तालुक्याला गरज असे या ठिकाणी बोललं जात आहे.